आपल्याबरोबर ठाण्याचे नवनिर्वाचित सुभेदार खासदार आहेत नरेशजी म्हस्के. सर, काय सांगाल, ठाणे आधीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला होता, एकनाथ शिंदे यांचा गड होता आणि तो गड राखण्यात यशस्वी झालेले आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांनी त्यांचा जो शिलेदार होता त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्याने देखील करून दाखवलं असं सगळे म्हणतायत. काय आपली प्रतिक्रिया
आपण प्रथम सुभेदार म्हटलात. मी मला सुभेदार समजत नाही. मी स्वतःला द्वारपाल समजतो की या ठाणे लोकसभेकरता, त्याच्या विकासाकरता, त्याच्या सर्वांगीण विकासाकरता एक काम करणारा, ठाण्याचं रक्षण करणारा एक द्वारपाल मी समजतो. त्यामुळे मी सुभेदार नाही आहे हे पहिलं प्रथम मी क्लिअर करतो. खूप आनंद झाला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून शालेय जीवनापासून मी काम करतो आहे. बोर्ड लिहिणं, पताका लावणं, फ्लेक्स लावणं ही सर्व कामं करत करत, विद्यार्थी संघटनेची कामं करत करत महानगरपालिकेत नगरसेवक झालो, सभागृह नेता झालो, स्थायी समिती सभापती झालो, महापौर झालो. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो आणि त्यांच्यामुळे त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझे सर्व तळागाळातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या मेहनतीवरती या ठिकाणी मी खासदार म्हणून निवडून आलेलो आहे. खूप आनंद होतो आहे. एक छोट्या कॅनव्हासवरनं मोठ्या कॅनव्हासवर काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करत होतो तेव्हा कधीच अपेक्षा ठेवली नव्हती. अगदी नगरसेवक होईल की नाही ही सुद्धा अपेक्षा ठेवली नव्हती, परंतु संघटनेमुळे आज या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
आहे? सर, एकीकडे तुम्ही होता तर दुसरीकडे राजन विचारे होते, ज्यांचं असं म्हणणं होतं की गेल्या 35 वर्षाच्या राजकारणात मी एकदाही एकही निवडणूक हरलेलो नाही आहे, आजपर्यंत मी जिंकलो आणि ही निवडणूक देखील मी जिंकणार आहे. पण त्यांना 2 लाखापेक्षा जास्तच्या फरकाने तुम्ही हरवलेलं आहे. काय वाटतं, जनतेने तुम्हाला का चूज केलं आणि राजन विचारेंना त्यांची मतं का कमी झाली?
हे बघा, ते म्हणाले बरोबर आहेत की आत्तापर्यंत मी कुठलीच निवडणूक हारलो नाही. याचाच अर्थ की त्यांच्यासोबत आम्ही होतो, आमचे कार्यकर्ते होते, आमचे पदाधिकारी होते, धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, एकनाथ शिंदे साहेब होते, म्हणून ते निवडून येत होते. आज त्यांच्यासोबत ते नाही आहेत म्हणून त्यांचा पराभव झालेला आहे. Naresh Mhaske याला ठाण्यातील जनतेने अगदी लहानपणापासून पाहिलेलं आहे. नरेश म्हस्केंची विद्यार्थी चळवळीतली आंदोलनं पाहिलेली आहेत, सामाजिक प्रश्नांवरती केलेली आंदोलनं त्यांनी पाहिलेली आहेत. Naresh Mhaske तळागाळातील कार्यकर्ता करता काय काम करतो, स्वतः तळागाळातील कार्यकर्ता आहे, रस्त्यावर उतरून लोकांमध्ये काम करणारा कार्यकर्ता. कोविडमध्ये त्यांनी मला पाहिलेलं एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काम करणारे Naresh Mhaske ठाण्यातील जनतेने पाहिलं आहे. कोविडमध्ये घरात बसणारा खासदारसुद्धा लोकांनी पाहिला आहे. कार्यकर्त्याच्या कधीही मदतीला न धावणारा खासदार पाहिला आहे आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे त्याच्या प्रत्येक प्रश्नामध्ये धावणारा Naresh Mhaske पाहिलेला आहे. हाय प्रोफाईल नेता विरुद्ध एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशी लढत होती आणि माझ्यासोबत एकनाथ शिंदे होते. हा या विजयामागचं गमक आहे.
आता खासदार तर निवडून आलेले आहात तुम्ही, लवकरच दिल्लीवारी तुमची सुरू होईल. काय असे प्रश्न आहेत जे तुमच्या डोक्यात आहेत किंवा काय अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या आता डोक्यात आहेत की ज्या तुम्हाला करायच्या आहेत, किंवा सर्वप्रथम अशी कोणती गोष्ट आहे जी त्याच्याकडे तुम्हाला फोकस करायचं आहे या ठाणे लोकसभा मतदारसंघात?
अनेक प्रश्न आहेत ठाण्याचा. एक पर्टिक्युलर प्रश्नांना आपण महत्त्व मी नाही देणार आहे. मी नेहमी म्हणतो की ठाण्याचा सर्वांगीण विकास, रेल्वे असेल, ट्रॅफिक असेल, अनेक प्रोजेक्ट असतील, या सर्व प्रश्न तेवढेच महत्त्वाचे आहेत माझ्या दृष्टीने. अगदी पोस्टाचं ऑफिस जरी त्याचा वापर फार कमी लोक करत असतील ते सुद्धा माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. बँकिंगचे काही विषय असतील, नवी मुंबईमध्ये एक पासपोर्टचा विषय, कार्यालय उघडलं आहे परंतु बंद असतं. छोटे छोटे विषयसुद्धा माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि काहीच दिवसामध्ये मी माझा प्लॅन एक काही जाहीर करेल आणि त्यानुसार या प्रश्नांना हात लावायचा प्रयत्न करेल.
एक वेगळा प्रश्न विचारतो, आता दिल्लीत जायचं आहे, आता नेहमी आम्ही तुम्हाला ज्या कोर्टमध्ये ज्या सदऱ्यात बघतो, दिल्लीसाठी अशी काही विशेष काही तयारी केली आहे का?
नाही, काय तयारी काय करणार? तयारी म्हणजे आता हे बघा की नवरदेव, ठाण्याचा नवरदेव दिल्लीला चाललाय, लग्न झालंय, आता नवरा मुलगा बनलोय, आता रिसेप्शन आहे त्या ठिकाणी, त्यामुळे थोडीफार खरेदी वगैरे, कपडे आणि हे ते करतोच. आणि मी तुम्हाला सांगू का की माझं गेल्या म्हणजे मी थोडंसं लोकांना असं दाखवत होतं Naresh Mhaske टेन्शनमध्ये वगैरे येते, असं काही नाही आहे. Naresh Mhaske बिनधास्त होता. Naresh Mhaske छानपैकी खरेदी करत होता, विव्यानामध्ये 2 तास फिरत होता, खरेदी करत होता. मला सवय आहे, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, मी लोकांमध्ये राहणारा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्यांबरोबर खरेदी करत होता व्यवस्थितपणे. ठीक आहे, थोडंसं नीटनेटकं राहावं असं प्रत्येकाला वाटत असं मला पण वाटतं. त्यानुसार त्याचं मी काही भगवी वस्त्र नेसून दिल्लीला जाणार नाही आहे. छानपैकी जायचं, आयुष्यामध्ये संधी मिळालेली आहे. कोण Naresh Mhaske? एक कार्यकर्ता, आनंदनगरसारख्या झोपडपट्टीमध्ये काम करणारा कार्यकर्ता होता, आज खासदार झाला आहे. त्याच्यामुळे थोडंसं छानपैकी जाऊया.
एक प्रश्न विचारायचं वाटतं, मोदींना भेटायचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, म्हणजे जरी विरोधक असले तर त्यांना मोदींना एकदा तरी भेटायचं असतं. आता तुम्ही थेट त्यांच्यासमोर बसणार आहात, त्यांच्याबरोबर बसणार आहात, त्यांच्यासोबत कधी ना कधी, तर असं कधी विचार केला होता की नरेंद्र मोदींना थेट त्यांच्या बाजूला बसून आता बोलता येईल, आपल्या त्यांच्यासमोर भाषण करता येईल, प्रश्न मांडता येईल? हे स्वप्न होतं, ते पूर्ण होतं आहे, कसं वाटतं?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे मला माननीय Narendra Modi साहेब, अमित शाह साहेब यांना भेटायचा योग आलेला आहे. मला Narendra Modi साहेबांना भेटण्याची तर ओढ आहेच, आयुष्यातील मोठा क्षण असेल त्यांच्यासमोर बोलण्याचा, पण त्याचबरोबर मला अमित शाह साहेबांना सुद्धा भेटण्याची खूप इच्छा आहे. त्यांनासुद्धा एकदा मी भेटलेलं आहे, पण त्यांच्याशी कधीतरी छोटी मोठी चर्चा करता यावी, कधीतरी आपले व्ह्यूज त्यांच्याशी चर्चा करता यावी, कारण मी संघटनेतला माणूस आहे. मला संघटनेमध्ये काम करण्याची खूप मोठी इच्छा आहे. संघटनेमध्ये मी रुळला जातो, त्याच्यामुळे मला Narendra Modi साहेब यांच्यासोबत अमित शाह साहेबांना सुद्धा भेटण्याची इच्छा आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आधी नगरसेवक, त्याच्यानंतर सभागृह नेता, त्याच्यानंतर महापौर आणि आता ठाण्याचे खासदार म्हणून Naresh Mhaske हे सगळ्यांसमोर येणार आहेत. थोड्याच दिवसात ते संसदेत जाऊन ठाणेकरांचे प्रश्न मांडणार आहेत. त्यासाठी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.